नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत वैजापूर तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी शाळेतील मुलांना सोबत घेऊन प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर गाव नकाशा तयार करण्यात आला व नंतर विहिरीची पाणी पातळी मोजण्यात आली. त्यावेळी मंडळ कृषी अधिकारी श्री साळवे, कृषी पर्यवेक्षक श्री खेमनर, कृषी सहाय्यक जेजुरकर मॅडम, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेशभाऊ इंगळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी बुद्रुक मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षक, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष भारत सोनवणे, लोणी गावचे सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिकांची उपस्थिती होती. नानाजी देशमुख कृषी संजीवनी या योजनेचा फायदा घेऊन पाण्याचा ताळेबंद, शेतीमध्ये यांत्रिकीकरण, आधुनिक जलसाधनाचा वापर, कमी पाण्यात येणारे पिके, पावसाचे पाणी अडवून जमिनीत कसे जिरवता येण्यासाठी उपाययोजना, उपलब्ध पाण्याचा सुयोग्य वापर यासारख्या योजना ते राबवून आपल्या गावाची भरभराटी करणार आहे. Indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.